आज हिच्या डोळ्यात माझ्या गळ्यातलं मणी सुद्धा खपायला लागलं. कानातलं कानातलं, पुन्हा कुटी कुटी, पुन्हा आता मणी पाहिजे गळ्यातलं बी. अगं घे माझ्या गळ्यातलंच, नवं कशाला तुला पाहिजे? तर तुला सुद्धा माहिती आहे, आज 2-3 वर्ष झाली पाऊस पडून अशी बाजरी होऊन त्याच्या आज पहिल्यांदा झाली आहे. हा, तर आता ह्यातली बी 10 एकान मला मणी आणा म्हणती. म्हणजे किती तुझं कोंगाडपण, किती गेम म्हणावं लागेल, किती शाळा ग. तुला अशी शाळा करायची होती म्हणून तू खुडू लागाय बाजरी आलती ना शेवटाला हात लावायला. हा, म्हणजे किती शाळा करावी, कोणाच्या डोक्यात सुद्धा येऊन कोणाला समजून सुद्धा विचारपूर्वक सगळं काय करायचं ते करते आहे का नाही? माझं मणी म्हणते ही डुरली, मणी जरा मोठे येते, डुरली केवढी आहे ती? आ, हे कवा तुला माझ्या गळ्यातली डुरली दिसली नाही ती, एवढी एवढी डुरली आहे ती म्हणून. स्वतःच्या डोरल्या शिपल्या एवढ्या एवढ्या शिपल्या येते की, अशा बॉट बॉट शिपल्या येते तुझ्या डोरल्याच्या. हा, अर्धा तोळ्या सगळं मिळून ती गळ्यातलं मणी सगळं तुझं अर्धा तोळ्याचं आहे ती. मी कधी तुला काय म्हणली का हिला असंच केलं, हिला तसंच केलं म्हणून? माझ्या नशिबानं कवा का मिळाना मला मिळालं. अगं ती म्हणत नाही ती का, सौभाग रडून नाही मागायचं, लढून मागायचं, मिळवायचं असतं ती. तुला काय मला ही नाही मला ती नाही, लगेचच रडायचं आणि मागायचं, तुला सवय आहे का? मी किती वर्ष काढली नुसते ह्याच्यावर, मला ही मणी एक सुद्धा नव्हता साईडचा, एवढं 4 मणी आणि ही 2 डुरली, एवढ्यावर मी किती दिवस होती. कुठं हळदी कुकाला जायचं, कुठं सवासणीला आवासणीला जायचं म्हणलं तर एवढ्यावर जात होती मी. कधी म्हणली का जावाच्या गळ्यात एवढं आहे आणि मलाच एवढं आहे? आ, काय तुला इसाळ, मला कानातलं घेतलं का लगेचच आपल्याला बी कानातलं पाहिजे, लगेच ती रडून मागितलंच. आ, 2 वर्षातनं मिळालं मागितलं तेव्हा म्हणती. अगं पण ती तू मागून मागून स्वतःच्या तोंडानं मागून घेतलंच ना. तू म्हणली असशील चला आपण शेवट्याला का होईना आता हात लावाय जाऊया बाजरीला, म्हणजे बाजरी एकान मला घ्या असं म्हणाय येतंय. अगं लय नाही, थोडी जाणीव राहू दे की परपंचाची. तुला मनी एवढंच पाहिजे तर ना घे माझ्या गळ्यातलं मनी घे तुला, पण उगं घरात तू खंदूस घाल नकोच. हा, चालत्या बोलत्या घरात अगं सारखं काडी टाकायचं तुझं काम चालू आहे, सारखं काडी, मला ही घ्या, मला ती द्या, मला अमुक आणा, मला तमुक आणा, सारखं तुझं घरात हायच, आणा आणा चालूच आहे. पण शांतता थिरी उईशी नाही घरात तुझी. आता लगे बाजरी झाली, बाजरी करूस तर शांत होती बिचारी, बाजरी करूस तर. आणि आता लगेचच कसं नवरा बसला का नाही तिथं, मला ही आणावं मला ती घ्यावं, झालंच हिचं चालू. हा, लगी दिराच्या एकीकडून मागं लागायचं, एकीकडून नवऱ्याच्या मागं लागायचं, इकडं माझ्या नावानं खडक ठोकायचं. आ माझ्या नावावर खड माराय तेवढी बसलेली असतो आहे का नाही? हिला असं केलं आणि तिला तसं केलं. काय रे देवा, माझ्याच नशिबाला आलंय सगळं ही बघायचं वी. आ अजून म्हणती मलाच देवानं ह्या घरात पाठवलं. अगं ह्या घरात पाठवलं नशीब म्हण तुझं नशीब. आ मला काय तुझी माप काढायची नाही ती मागची नाताची, पर तुझं नशीब म्हण आता तू. ह्या घरात तुला आता काय आहे आणि लग्नाच्या आधी तुला काय नव्हतं ह्याचा विचार करतो आधी. आणि पुन्हाच्याला मग ह्या घराविषयी हे कर, बोट मोडायला बसतो सारखं. ह्याच्या नावानं बोट मोड, त्याच्या नावानं बोट मोड, सारखं तुझं चालूच आहे की. अगं का वैरी बिरी आहे का आम्ही तुझं? घरातला आहे तुझ्या माणूस एखादं बोट दाखवायला लागलं त्याचं बोट मुरगाळून काढायचं असतं, आणि तू घरातल्यांचीच बोट मोडती या, घरातल्यांवरच बोट मोडती या. अगं जरा तरी काहीतरी वाटलं पाहिजे की तुला. आ नवरा बोलतोय कुचक पुचक, मी म्हणते गप बसा, उगं लागतंय करू. कुठलं बा कंस काटू लागत होतं, ही करू लागत होतं, म्हणती कशाला तुम्ही तिला कुचक ही बोलता. हा आणि ही यानं नवा यानं गप बसून चांगली शाळा केली. माझ्या लक्षात आली नाही ना, मी अडाणी लागली. दिसाय दिसतंय कामरून भोळ, पर भोळ नाही ग बाया. इतकं तरी म्हणती घटकत कसं काय चेंज झाला ह्याच्यात, घटकत कसा काय बदल झाला. हा माझ्या गळ्यातलं मणी खूप तर बिचारे तुला सगळं मणी घे, मला काय नाही. माझी एवढी डोरली होती, ही चार मधलं आहे का नाही तीन मणी, ही सुद्धा तुलाच देते मी. फक्त तू भांडण तांडण घरात करू नकोस, भांडण करू नको बाया तू घरात. आ तू जर अशी भांडत राहिलीस तर तुला उद्या काय मिळायचं नाही. आ स्वइच्छेनं करत होती ती, धरत होती, तिसं तुला मिळणार नाही. माझ्या गळ्यातलं म्हणे काय रे देवा, माझ्या टकुरला हात लावून बसायची येळ आली. काय काय हिच्या माझं खुपाय लागलंय म्हणायचं. उद्या ही अंकावची साडी बी म्हणेल पुन मला हाय तसलीच द्या मला. हा पण माझ्या कानातलं आलं, पण माझं गळ्यातल्या आलं, आता आता नाकातलं राहिलंय. नाकातलं हाय तुला बी असलं नाकातलं, पण उद्या ह्याची वजन करेल सोनाराकडे जाऊन किती ग्रॅमचं आहे. माझं 1 ग्रॅम कमीच आहे, पुन्माचं 1 ग्रॅम जास्तच आहे म्हणेल उद्याच्याला. ती द्या. पुन्माची टिकली असलीच आहे, मला तसलीच टिकली पाहिजे म्हणेल. काय रे देवा, दुनिया नाही खऱ्याची आणि साध्या भोळ्याची तर दुनियाच नाही.
साधं राहायला आणि समजा इसरी पाडायला आपण जातो, पण इसरी पाडून देत नाही की बिचारी ही. आ मागचं पाड मोहरा आणतीयच आणतीयच, काय पण होऊ द्या, तिला कसं करायचं तसंच ती करणार, तिच्या मनानं इसरी पाडून करणार. पर आ ती गेम कशी खेळते ती का नाही. आता ह्या साईडनं ही चुकलं होतं तर त्या साईडनं बराबर त्याला इस्त्री पाडायची, सावधगिरीनं खेळतोय म्हणून बराबर गेम त्याचा करायचा, असं हिनं ठरवलंय. माणसाला जगू देत नाही ग तू बिचारे. हा हा मी मरल्याव करा सोनं म्हणती. अगं तू मरल्याव कशाला ग, तू आम्हाला मारती या. सोनं सोनं करून तुला सोन्यात पुरायचं आहे का? आ आम्हाला माराय बसली ही सारखी अशी ही करून डाव धरते आमच्यावर डाव, बराबर शालोतनं जोडा हाणती या. मला म्हणती तुमची भाऊज पालती पाडील म्हणती, पालती तिला दुमती करील म्हणती. का ग बाया, काय तुझं वाईट केलंय म्या? आ मला दुमती करायला, मला पालती करायला काय वाईट काय केलंय तुझं म्या सांग. अगं दुमती पालती करण्यापेक्षा एकदाच घालीव मला, तुझ्या मनाची बी समाधान होईल. सारखी ही जाव तुझ्या नजरेत खुपते ना. हा म्या तर कधी माझ्या कामाची दौंडी केली नाही, म्या तर कधी मी असं करते तशी करते म्हणली नाही. तुझाच नवरा म्हणतो या. हा आणि नवऱ्याला म्हणती माझ्या बरोबरीनं कामाला ना तिला पालती करते. अगं कामाच्या वेळेस काम करायचं असतं, पालतं करायचं ना ती मला तू पालतं करायला जाऊ नकोस ताई, तुला चांगल्यावानी सांगते या. आरडून वरडून बोलते आराटते बघते तुझं नवऱ्याचं सकाळी बी काय चाललंय काय नाही. नवरा जेवाय बसलं का तुझं चालू होतंय, मस्त मी तिथनंच येते जाते बघते तुझ्याकड. पण मला नाही ग मागचं दिवस मोहरा आणायचं, मला मागचं दिवस मोहरा आणायचं नाही. तर ती भांडणं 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 भांडणानं माझं टोकुरं फुटाय झालंय. नको ती मला आता ही भांडणं, टेन्शन नको झालंय बघ मला. काय कमवायचंय तेवढं काय सुद्धा जाई नाही तुझ्या भांडणानं घरात. कमवायला तेवढं हे असंच जातंय. आता ही बाजरीच्या बी मागं लागली, 2-3 वर्ष पाऊस पडना तर पुन्हा इकात घेऊन खायची बारी आहे. गेल्या वर्षी इकात घेतली होती 5 क्विंटल बाजरी. का लक्षात नाही तुझ्या, का ध्यानात नाही, का तुला माहित नाही? आता ती येड्याचं स्वांग घ्यायला लागलीच आणि पेढं खायला लागलीच इथं. अगं ही ठेवलं तर काही काय लोकाला देतो म्हणते ती का कोणाला नेऊन? आपल्यालाच लागतंय खायला आणि ठेवतो म्हणते ती या. नाही ती इका निम निम इका न उद्याच्याला अशा घ्या पराती फुटक्या तुटक्या मागायला हिंडा गावातनं, संपलंय आमचं द्या आम्हाला म्हणून. आ.